श्रीरामपूर तालुक्यातील भेर्डापूरचे प्रगतशील शेतकरी तसेच शेतकी अधिकारी म्हणून सर्वांना परिचित असणारे शिवाजीराव जंजिरे यांचं वयाच्या 62व्या वर्षी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. अनेक सहकारी साखर कारखाने आणि खाजगी कारखाने यांच्या शेतकी विभागात शेतकी अधिकारी म्हणून अतिशय उत्कृष्ट असं काम केलं होतं. तसेच सर्वांशी प्रेमानं आणि मनमिळाऊ स्वभावामुळं मोठ्या प्रमाणात मित्रवर्ग आणि गणगोत मोठ्या प्रमाणामध्ये होते. त्यांच्या अकाली जाण्यानं सर्वांना मोठा धक्का बसला. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर कोसळलेल्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. त्यांच्या मागे पत्नी, आईवडील, भाऊ, मुले, नातवंडे असा मोठा परिवार आहे. श्रीरामपूर वकील बार असोसिएशनचे प्रसिद्ध वकील अरुण जंजिरे यांचे वडील होते. तरी त्यांचा दशक्रिया विधी मंगळवार दिनांक 24/9/2024 रोजी भेर्डापूर येथील प्रवरातीरी सकाळी 8 वाजता होणार आहे. तसेच हबप सदाशिव महाराज रामपूर पडेगाव यांचं प्रवचन होणार आहे.